चॅनल आहे. स्टोरी या चॅनलवर स्टोरी वगैरे सांगते मी. आता तिकडं रात्री लाईव्ह असते, इकडं म्हटलं दुपारी वगैरे घ्यावी, जेव्हा म्हणजे टाईम असेल तेव्हा मला इकडच्या चॅनलवर. दोन चॅनल आहेत आपले. मध्यंतरी तो एक चॅनल माझा बंद पडला होता जरा प्रॉब्लेममुळं, माझ्या मीच माझ्या चुकीमुळं. तर मग हा चॅनल काढला मी, नंतर काढला होता. अजून एक आहे बाई कुकिंगचा. कुकिंग काय करायचं म्हणाय आता, कुकिंगचं बी करायचं आहे काय तर काय तर. तिकडे टाकायची व्हिडिओ, इकडे टाकायची. इकडे किती सबस्क्रायबर आहेत बाई माझे? पाच हजार आहेत ना. पाच हजारातले <laughs> लोक काय बघा येते ते का नाही, ते तीनच आले ते. वैभव शिंदे, काय चालू आहे वैभव शिंदे? म्हातारीची स्टोरी ऐकायची का मग? चल तुला <laughs> बाकीचे ऐकतात नंतर व्हिडिओ सेव्ह झाल्यावर. तर म्हातारीची स्टोरी सांगते बघा. म्हणजे खूप म्हातारी होती बाई ती म्हातारी. तिला लय कंड आलता. उमेश कसबे, तिला लय कंड यायचा त्या म्हातारीला. आणि तिला काय तिचा म्हातारा नवरा नकोच वाटायचा. म्हाताऱ्याचा एक मित्र होता, तिचा आवडला होता तिला, तिच्या नवऱ्याचा मित्र. हसून घ्या आधी उमेश कनसे. हो, जेवण झालं का? आणि आवडत होता बाई तिला, नवरा नको वाटायचा म्हातारीला. <laughs> दत्तात्रय देशमुख, हो झालं. स्टोरी तर सांगू द्या नंतर मग हे व्हिडिओ माझं हे बघतात ना लोक. तर ती म्हातारी होती तरी किती वर्षाची होती बघा, सत्तर वर्षाची होती, सत्तर. आणि काय आता ते एक असेल तिला जरा, ती जरा हेल्दी वगैरे असेल ना ती म्हातारी, आणि तिला लागत असन मग लय. आपलं म्हातारं झालं असेल लयच वयस्कर, ऐंशी नव्वद वर्षाचं, मग काय करायचं? तिला आला असेल जोर, म्हणून तिनं काय केलं, नवऱ्याचा मित्रच पटवला. <laughs> त्याचं जरा वय कमी होतं, पन्नासच्या आसपास. मग त्या म्हातारीची आणि त्याची झाली की मग स्टोरी झाली.
उमेश कनसे हाय. निलेश माने, मला काय बघायचंय, मी तर आहे तशीच आहे. देख देखो, सुपर चॅट करू शकता. काल मी सगळ्यांना सांगत होती सुपर चॅट करा, पण काल मी स्वतःचा ऑप्शन ऑन केला नव्हता तिकडं, त्याच्यामुळे करता येत नव्हतं कोणाला. तरी म्हणलं कुणी ना कुणी केलंच असतं मला सुपर चॅट. फराळ झाली का फराळ? आ? छान निलेश माने. मग तिला असं करावं करावं वाटत होतं त्या म्हातारीला लयच. आणि मग ती तिला ती नवरा तर नको वाटायचा म्हातारा, मग तिला तीच आवडायचा करायला काय. पण ही गोष्ट तिच्या म्हाताऱ्याला कळली, नवऱ्याला त्या म्हाताऱ्या. मग तो भांडायला लागला, म्हातारपणी तुला बराच चळ सुटलाय म्हणला, हा मी असताना तुला असली थेर करायला लागलाय म्हणला, जिवंत मेल्यावर काय करशील म्हणला म्हातारा तिला. मी पण म्हातारीच आहे का? आंबादास. आंबादास. हॅलो हाय ताई, वाईट बोलू नका कुणी, ताईला वाईट बोलू नका. केदार हो का केदार? स्टोऱ्या जरा असतात तशा माझ्या ना, त्याच्यामुळे लोकांना काही काही वेळेस खाच सुटती, खाच काय तर होतं त्यांना, मग लगेच घाण कमेंट करतात, करंट लागतोय त्यांना स्टोरी ऐकून का नाही. लाईक करा, लाईक सगळ्यांनी. राहुल शिंदे, मला ऐकायचा लय नाद आहे आणि सांगायचा सगळ्याला नाद लय आहे मला, कळलं का? असल्या स्टोऱ्या ऐकायच्या, मग कुणाला तर सांगायच्या, टाइमपास करायचा त्यांचा. आंबादास चिकाटे, दिवाळीत येईल, दिवाळीत, दिवाळीत. काय लिहिलंय बाई? तू किनर हाय का बाय? आता काय दाखवू बाई तुला? बाय हाय ह्याच प्रूफ काय दाखवायला लागल तुला आता? करंजी कच्ची करंजी दाखवायला लागल तुला. दिवाळीत ती करंजी खाऊ घालती तुला, करंजी. करंजी खायला ही करंजी. राम राम वहिनी, तुम्ही कसे आहात? मी मस्त आहे. मला कंड आलाय. अर्जुन पाटील. आता अर्जुन पाटीलचा कंड जिरवाय कुठं पाठवाव?
मला तर बाई वाटत नाही मोहम्मद. चुबस. बाई असू दे नाही तर बाबा असू दे, तुला काय आवडतंय सांग. बाई आवडतंय का बाबा आवडतंय? बाबाचं बी बघितलं नाही का बाबाचा व्हिडिओ एका पोराचा मुलगा होता बाई, इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ व्हायरल झालता एका मुलाचा. त्यात तर हीच होती व्हिडिओमध्ये, मुलं मुलंच होती दोन मोठी. भाभी आपने खाना खाया क्या? हाँ खाना खाया की भगर खाई है भगर. <laughs> भगर. वहिनी तुम्ही चांगले दिसत आहेत, माझं लग्न झालं नाही अजून, करशील का? बारा लाख पगार आहे मला. काय करू तुझ्या पैशाचं? मला पैसे नाहीत लागत. तुझं मेन इंजिन तर असेल का चालू ते सांग. आजकाल पैसे कोण बघत नाही हा का नाही? पैसेवाला नवरा घेऊन काय करायचंय त्याला, बिनकामाचा नुसता पैसा त्याचा. काय तर कामाचा पाहिजे बघ नवरा, काम करणारा पाहिजे. हा आजकाल पैशाला काय करायचंय सांग. पैसे काय मी पण कमवू शकते. <laughs> काम करणारा आहे का तू? हम्म नाही तर तीच पार्ट तुझा असला खराब म्हणजे व्हायचं काम माझं. आज तो पहली बार आई हूँ इधर, क्योंकि मैं तो ऐसे ही डालती हूँ वीडियो बना के, लाओ लाइव में भी ऐसे ही स्टोरी बनाकर डालती हूँ. सभी लोग लाइक करें, जब भी टाइम होगा इधर भी आऊँगी, इधर भी नोटिफिकेशन आएगा आपको, सब्सक्राइब कर कर, कर रखो. स्टोरी सुनाओ अच्छी. अभी तो सुनाई ना बुड्ढी की, उसको जरा नहीं क्या अंदर <laughs> खुजली हो रही थी, खुजली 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 मिटाने गई थी वो बुड्ढे के पास. <laughs> बुडा बुडा गाडी चालवतो शंभरच्या स्पीडनं, काय माहिती बाय. परमिशन दिली असती. केदार तुम्ही पोलीस? मी हा मग बडवलंच असतं पोलीस असते तर. <laughs> किती सुंदर है भाभी. सचिन, सुपर चैट करो ना, इधर भी मेंबरशिप ले लो. चालीस की है सिर्फ मेंबरशिप. चालीस रुपए में अभी आपको एक अच्छा सा वीडियो बनाकर डालूंगी मैं उधर अच्छे से क- एक चालीस रुपए में सिर्फ. सभी को चालीस चालीस की मेंबरशिप लेनी है. ले चालीस रुपए की मेंबरशिप. तुम्ही माझ्यावर लग्न करता का? लग्न करून काय करू? हम्म, कसं बडवलं असतं ते सांगा. कॉमेडी प्रश्न. जाऊ दे बाबा, मला नाही इंटरेस्ट त्यात. दुसरं बोल काय तर. सचिन काळे, तुम्हें ही मैं देती हूँ, तुम ही आओ बॉय बन के. <laughs> मगाची स्टोरी ऐकली का? आ प्ले बॉयची स्टोरी ऐकली का नाही अजून कोणी? ऐका, स्टोरी सांगितली. खरा होता तो मुलगा, लय सुंदर दिसत होता बाई. असला सुंदर होता ना, त्याला काय काय म्हाताऱ्या दादा लय पैसे द्यायला त्याला बसल्या होत्या. लय पैसे देऊन बोलवायच्या त्याला. लय चिकना होता. बाया येड्या व्हायच्या त्याच्या माग म्हाताऱ्या. त्याच्याकडे कोण तर असं म्हणजे त्याला सांगायचं, तो जायचा मग. हम्म, मी वापरतच नाही ताटीवाले. कोण आहे बाई मेंटल? <laughs> सचिन सुरनर, thank you. चालीस का सुपर चैट किया सचिन सचिन ने. <laughs> एक रात की कीमत बताओ. अभी मैं रात को काम नहीं करती. तुमको जाना है तो जाओ ना बुधवार पेठ में, उधर खुला रहता है दिन रात. उधर कर सकते हो तुम, आगे पीछे ऊपर नीचे <laughs> बाएं दाएं. तुमको जो आसन पसंद है वो करो उधर जाके. कौन सा आसन पसंद है तुमको बताओ. प्लो बॉय सांगा स्टोरी. सांगितली व्हिडिओ मध्ये. आपको करना है सचिन काले. मैं नहीं करती. हम्म, आपका ब्लाउज बहुत सुंदर है. Thank you. अच्छा है ना, ऑनलाइन लिया है ऑनलाइन. फैशन करनी चाहिए थोड़ी थोड़ी. हम्म.
चाळीस पे केले. पे नहीं करा म्हणलं होतं मैं मैंने आपको आपको क्या बोला था? मेंबरशिप लीजिए, मेंबरशिप चालीस की मेंबरशिप है मेरे पास. लाइक करो सभी, लाइक करो. सिर्फ देखते रहते हैं, लाइक कौन करेगा? हाँ, <laughs> बाळासाहेब माली, मैं नहीं वो काम करती, मैं खाली यूट्यूब चलाती हूँ, टाइम पास करती हूँ, कहानियाँ सुनाती हूँ, वो वाला काम नहीं करती मैं. <laughs> अ, आपकी आंखें बहुत सुंदर है. निसर्ग पर्यटन. तुझी साइज आपको कितना बार करना पड़ना पड़ेगा? कितनी ताकत है तुम्हारे हड्डी में? <laughs> ते काय डायलॉग हो त्या बाईचा? नहीं, ताकद ना तुम्हारे दिमाग में है ना तुम्हारे <laughs> काय म्हणते, ताकद तो तुम्हारे शरीर में जो बिना हड्डी के है उसमें. एका बाईचा डायलॉग आहे होती, ताकद तो उसमें है जो तुम्हारे बिना हड्डी का है, काय तर असं. काय बाई, त्या बाईचं मी केलंय तिला फॉलो. असतंय तिचं काय तर काय तर गमती जमती चालू अशा. अं, बाळोसो माली, आपको पाच सौ का करना पड़ेगा, सुपर चॅट करो पाच सौ का फिर. तुम्ही छान हसता. विलास गायकवाड, तुम्ही खूप सुंदर दिसता. तुम्हारी पुर्ती है पुर्ती. अं, कोण नारायण? आता कोण नाही नारायण बिरायण, मी एकटीच आहे सिंगल सिंगल. लाईक करा, लाईक सगळ्यांनी. आर बी डिक्स ऑफिशियल, हेलो, कहाँ से है आप? मैं पुणे से हूँ, तुम कहाँ से हो? मैं पुणे से बात कर रही हूँ. आते हो आते हो क्या पुणे में शनिवार वाड़ा में घूमने के लिए? शनिवार वाड़े आओ, शनिवार वाड़ा घुमाती हूँ तुम्हें अच्छे से शनिवार वाड़ा, और बाद में मैं तुम्हें <laughs> दूसरी जगह भी ले जाऊंगी घूमने के लिए. कुठं सांगा त्याला. निखिल काळे आला काय? मग काय तर, किती मिनिटाचं काम होतं तुझं? दहा मिनिटाचं का वीस मिनिटाचं?
हम्म. ताई, वाईट कमेंट्स नाही बाई, मला काय असर नाही पडत, मी त्यांना उत्तर देते बरोबर. अगं म्हातारे, लाईक करून बोलतोय तुझ्या संग. ग बस मुडदे. तुला नाही म्हणत, मग तू लाईक केलंय तर दुसऱ्यांना करा करायला पाहिजे ना दुसऱ्यांनी. हम्म, तुमचा नंबर द्या. आओ, पंचेचाळीस मिनटं. होय, एवढ्या वेळ नाही थांबवू देत तिथं, हकलतेत लगेच. हम्म, राहुल चिट्टे, नहीं, मेरा कुछ रेट नहीं है, तुम्हारा बताओ, मैं तुमको ही खरीद लेती हूँ और अपना काम का अच्छे दिखे, हैंडसम हो तो मेरा काम <laughs> करने के लिए तुम्हें बुलाती हूँ. अच्छा, तुम्हारा क्या है बताओ रेट, मैं तुमको देती हूँ उतना. हम्म, लेकिन दिखने में चिकना होना चाहिए, मस्त हैंडसम. <laughs> हम्म, मस्त दिसते तुम्ही. तुम्हाला भेटीचे आहे एकदा रील बनवायला. हो का, रील बनवणार आहे माझ्या बरोबर? सदाशिव पीठवाली, एम पी एस वाली. काय करू मग त्या पोरांना? द्या म्हणावं आता, पेपर आहे तुमचा आलाय जवळ. पेपर आलाय ना त्यांचा. अभ्यास करा आणि पेपर द्या, नाहीतर बस चला अजून दोन हजार पंचवीस ला. नंबर दे की. आपका नाम क्या है? रोशन. आपका नाम क्या है? मेरा नाम क्या है? अनीता है. आपका क्या है? सुपर चैट करो सभी, सुपर चैट करो, चालीस चालीस रुपए तो. बुधवार पेठ, बुधवार पेठ में जाना है क्या तुमको? उधर तुमको छोड़ती हूँ बुधवार पेठ में मजे करने के लिए. <laughs> उधर पैसा लगता है, फ्री नहीं रहता मजा क्या. हम्म, मी कोण आहे बाई? चिकाडे का काय फिकाडे? मंगळवेढा मी येऊन गेली की मुर्द्या कुठं होता तू? हम्म, आपके वीडियो बहुत ही सुंदर मस्त है. Thank you. मेरी ज़्यादातर स्टोरी है, स्टोरी है देखो, वो भी स्टोरी है कैसी होती है मालूम है ना, थोड़ी सी काम किरडा टाइप करने की होती है स्टोरी. <laughs> काम किरडाला काय म्हणायचं हिंदीमध्ये? <laughs> हिंदीमध्ये काय म्हणायचं काम किरडा? काय बाई, कुठले शब्द असतात काय माहिती. अहो, ते कुठले ते एका माणसाचा शब्द आहे. ती स्टोरी सांगणार आहे, तीच सांगत असतो. काम किरडा झाली आणि हे झाली. मी त्यांचं ते त्या बाबाचं ऐकूनच म्हणले काम किरडा. हम्म. असं आहे काय बाई? नको मग ती शब्द वापराय बाई. हम्म, शनिवार वाड्या मयूर माने. काहीतरी दाखवा. दाखवायचा चॅनल नाही इथं. सुपर चॅट करा बघ. दाखवा दाखवीचा चॅनल नाही. गरम लय होते बघा मला. सुपर चॅट करा, सुपर चॅट मुरड द्यानो जरा. एकाच माणसाने केले चाळीस, बाकीच्यांनी करा की सगळ्यांनी सुपर चॅट. रोशन, उधर तुम्हारा काम होता है, रिलैक्स हो जाओगे तुम जाके. कुश्ती खेळा उधर, कुश्ती खेलती है. कुश्ती कुश्ती खेलना आता है क्या तुमको? कुश्ती खेलना है उधर जाकर तुमको. हम्म, ताई तुम्ही एवढे घाण बोलता. अर्चना खाडे. त्यात काय एवढं कॉमेडी आहे ही. आता काय ही नव्हते होय करत. किती तर मराठी माग आपल्या ह्याच्यात कलाकार वगैरे कर कर करतात, मोठे मोठे सेलिब्रिटी करतात, त्यांची कॉमेडी चालते, माझी चालत नाही. किती तर पोरं करतात मोठे मोठे रील स्टार. असले सगळ्यांचे व्हिडिओ असतात पानचट. काय असते त्यांच्या व्हिडिओमध्ये टॅलेंट असं? म्हणजे स- त्या सूरजनं तर कसा व्हिडिओ बनवला होता बाय, तसलं तर आम्ही करत नाही. अंडरवेअरवर अंडरवेअरवर नाचला होता तिथं. हम्म मग आता ती बिग बॉसची ट्रॉफी मिळाली त्याला तर अंडरवेअरवर नाचू. कॉन्टॅक्ट रेनबो. अनिता नाव ऐकलं असेल. दशरथ वाणी. हम्म, ही कोण आहे ग? जेवण झालं का ताई? पूनम गायकवाड. सागर पायल. आता काय भुयार होऊ दे नाही तर काय बघ. तुला नाही तिकडं गाडी चालवायची, बस तू. लाईक करा सगळ्यांनी, लाईक.
हम्म, कौस्तुभ पाटील, कॉमेडी पर ही वीडियो चलाते हैं बाबा. कॉमेडी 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 पे सभी लाइक करो. इंडियन यूपी रहने दो बाबा. ऐ, जितने हैं उतने हैं. नंबर देना. कोण आहे हो? नालायक बेशरम. त्याला आता ब्लॉकच करते बघा. लय घाण कमेंट करू नका लगेच, माझं लक्ष नाही तर. आप बहुत सुंदर है, मुझे आपसे मिलना है. पहले सुपर चैट करो, मिलने से पहले मुझे सुपर चैट करो, सुपर चैट. लाईक करो, सुपर चॅट करो. गरम तर होतंयच आणि काय करायचं आता. सचिन सुरनर कोण आहे ग बाई? एकच पोरग करतय बाई, बाकीच्यांना काय गोळा उठलाय काय करायला? घाण कमेंट कसा करताय? एकच पोरग करतय सचिन नावाचं. हम्म. नंबर नहीं का देणार? आपकी स्टोरी मस्त रहती है इंस्टाग्राम पर. नहीं, इधर नहीं सुनाती मैं, यूट्यूब पर सुनाती हूँ स्टोरी. ये चैनल है स्टोरी का, उधर ये कमेंट पर आंसर रहता है लोगों को. जो कमेंट करते ना उन पर मैं कॉमेडी करती हूँ, कॉमेडी में जवाब देती हूँ उनको, समझा? असले ब्लाऊज बी काही कामाचे नाही ते बाई, विचित्रच वाटायला लागले ह्याच्यावर. <laughs> थांबा. तुझे माझ्याजवळ गेली की, माझ्याजवळ पैसे ठेवून गेली का तुझे तुला द्यायला? ये की मंगळवेढा. नंबर द्या की. <laughs> बाळासाहेब काय म्हणतय? राहू दे आता, काय तर घातलाय. लाईक करा, लाईक लाईक करो सभी. आणि ताई बरी आहे का तू? लाईक करो सभी. इंडिया काय म्हणते बाई? आंबे आंबे काय करतोय मग? तुला काय आवडत्यात? अं, कुठला आंबा आवडतोय तुला मग? का हापूस? <laughs> मोठा आंबा आवडतोय का तुला? जा मग बुधवार पेठेत. मोठं खा आलं, किती मोठं खायचं तेवढं खाऊन यायचं.
V K Patil कोण ग बाई? मी ओळखतच नाही. ओळख झाली तर मग मी ब ओळख मला माहिती नाही कोण आहे ते. अं, मला व्हिडिओ बनवायचा आहे तुमच्यासोबत. मयूर माने. अं, राजपुरी राजेश भगत चाळीस हजार. शुक्रवार पेठेत मी सगळीकडे फिरती बाई पुण्यात. मी सगळीकडे फिरते पुण्यात. किती मिनिटाचा झाला व्हिडिओ? बास करू का आता? इंडियन युपी हायत आता अनुवंशिकच. आता काय तुझ्यासाठी ही तुला दाखवायसाठी सर्जरी करू का? मोठ द्या, राहू दे आता. हाय तसं आहे, झालं माझं सगळं आता. <laughs> आता काही मला नवरा करायचा नाही, करून बसली मी आता सगळं. हा. <laughs> ऐक, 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 ऐक. मी येऊ का शनिवार वाडा? मला हे आवडतं आणि मला ते आवडतं. प्रितेश जाधव. <laughs> खालचं दाखव, वरचं दाखव, हे तसला चॅनल नाही. खालचं वरचं फक्त आपलं टाइमपास आहे, comedy. Hello Zakir Ali, Zakir Ali का हे कर, सुपर चॅट कर शंभरचं. सुपर चॅट करा, सुपर चॅट सगळ्यांनी जरा. कढई काळी आहे. आता काय तू बघायला आलाय का? काळी आहे का गोरी? झोप. लाईक करा, लाईक सगळ्यांनी. पुणे मोडी कोटा राजस्थान. राजस्थान मध नाही काय? येऊ काय राजस्थान मध्ये उटावर बसायला? ऊट पे बैठू के या करू? ऊट रहते ना उधर, ऊट ऊट के ऊपर बैठती हूँ आके. निखिल काळे, अरे आले असेल तिकडं काय तर खरेदी करायला, काय तर खरेदी करायला आली असेल मी तिकडं. साड्या वगैरे दुकान आहेत ना तिकडं बुधवार पेठेत पण लय प्रकारचे दुकान आहे ते कशा कशाचे. आले असेल काय तर खरेदी करायला.
नंबर दे. तुम मुझे बहुत अच्छी लगती हो. अभी ये कॉल कहाँ आया है मुझे फोन. उठलंय मिठा हाय. <laughs> मोठा आहे का काय? हम्म, ओमकार के तो जाऊ दे. तो हे आयपॅड आहे, आयपॅड माझा नाही, मुलाचा आहे ते. वी के पाटील नंबर द्या. <laughs> ओके, बाय बाय. चला, कोण सुपर चॅट कर नाही बाय, बरं होते.